आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सोनेवाडी रस्ता डांबरीकरण कामास प्रारंभ. नगरोत्थान जिल्हास्तर योजनेअंतर्गत निफाड नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 3 व 4 मधील सोनेवाडी रस्ता डांबरीकरण कामाचे भूमिपूजन निफाड नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार तसेच नगराध्यक्षा शारदा कापशे, उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. निफाड नगरपंचायत हद्दीतील निफाड सोनेवाडी रोड डांबरीकरण व काँक्रिटीकरण करणे कामाचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला. अनेक दिवसांपासून रखडलेल्या कामाची सुरुवात झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. याप्रसंगी उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, माजी नगराध्यक्ष राजाभाऊ शेलार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नगरपंचायतच्या प्रथम नगराध्यक्ष शारदा कापशे, मुख्य अधिकारी अमोल चौधरी, नगरसेविका कविता धारराव, कांताबाई कर्डिले, अलका निकम, पल्लवी जंगम, नगरसेवक आसिफ पठाण, साहेबराव बर्डे, देवदत्त कापसे, संदीप जेवघाले, मोहन जाधव, सचिन गीते, किशोर ढेपले, बंटी शिंदे, निफाड सोसायटीचे चेअरमन भाऊसाहेब कापसे, मधुकर कुंदे, नंदकुमार कापसे, रामनाथ सानप, किरण कापसे, सुरेश कापसे, किरण कासव, रामभाऊ जाधव, सरपंच आव्हाड अशोक शेळके, धनंजय तांबे, भाऊसाहेब बनकर, नरेंद्र चोरडिया, गोकुळ जाधव, दीपक गाजरे, रामनाथ सानप, चंद्रकांत उगलमुगले, पिंटू सोनवणे, आनंदा सांगळे, ज्येष्ठ नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते.
परिसरातील माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, गेल्या 2 वर्षापूर्वी नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये काही जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत त्या आश्वासनांची पूर्ती या ठिकाणी आज खऱ्या अर्थानं पूर्ण होताना एक आनंद होतो. या रस्त्याला बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती आणि हा रस्ता तसा सर्वांच्या दृष्टीने दुर्लक्षित रस्ता होता आणि हा जिल्हा परिषदेकडे रस्ता असल्यामुळे अनेक अडचणी ह्या रस्त्याच्या कामाकरता नगरपालिकेला त्या ठिकाणी येत होत्या आणि कोणतीही योजना मार्गी लावित असताना नगरपालिकेने प्रस्ताव पाठवल्यापासून तर निधी मंजूर होईपर्यंत बराच मोठा कालखंड त्या ठिकाणी लागत असतो. पालखेड योजनाला एक आनंद वाटतो की निफाड पालखेड योजना प्रशासकीय मान्यता आज किंवा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे आणि ही
हे तुमचं आणि ते आपलं काम चालू करायचं सर्वांचं, त्यात कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगतो काय होतं, दरवर्षी पावसामध्ये जे पाणी येतं तो जो गाळ आहे तो त्या वाळूवर बसून बसून पूर्ण शिल्ड झालेले आहे. आता आम्ही अजून एक विहीर करतोय आणि एक पोकलँड बनवतोय, तर आमची अशी अपेक्षा का एका विहिरीवाल्याने किमान 2000 रुपये त्या, कारण ते नगरपंचायत पासून तर फार आपल्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत जी वाळू आहे ती 15 ते 20 फुटापर्यंत जी वाळू ही आपल्याला खालून 10-10 फूट खाली जाऊन तिला जर हलवलं तर तुमच्या विहिरी चालू होतील.
हा, वरचा गाळ म्हणजे आता काढून तर घेता येणार नाही, त्याला खाली जाऊन वर असं जर आदळलं तर ते पाणी ज्या.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.